अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय असो.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी
मुदखेड शिवसेनेच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्यावर कारवाईची मागणी. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गृहमंत्री अमित शहा यांनी दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च असलेल्या संसदेत अवमान केल्याच्या निषेधार्थ मुदखेड शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने दिनांक 20 डिसेंबर रोजी तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. तसेच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, शहर प्रमुख अविनाश झमकडे, सचिन चंद्रे, अंकुश मामिडवार, शिवसेना संघटक माधव पावडे, युवासेना जिल्हा सरचिटणीस संभाजी पाटील गाडे, उपशहर प्रमुख साहेबराव चव्हाण, उपतालुका प्रमुख आनंदराव पाटील जाधव, संजय पाटील गाडे, शिवसेनेचे संजय गिरी यांच्यासह मुदखेड शहर व तालुका शिवसैनिकांची उपस्थिती होती.
मान्यवर, अभी एक फैशन होगा, अभी एक फैशन हो गया है, आम्बेडकर, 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 आम्बेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
जय असो. जय.
धिकार असो, धिकार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
धिकार असो, धिकार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय असो.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय भीम. जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की
जय असो. जय भीम. जय.
देशाचे गृहमंत्री असणारे अमित शहा यांनी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जी अवमानकारक बोललेलं आहे, ज्या घटनेनं त्यांना त्या सीटावर कायद्याने बसविलेलं आहे, की देशाच्या गृहमंत्री असो की पंतप्रधान असो, यांना जे कायदा सांगते, घटना सांगते, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना तयार केली, कायदा तयार केला आणि त्यांच्याच विषयी असं अवमानकारक लोकसभेत बोलणं, देशाचा गृहमंत्री असो की इतर कोणी असो, त्यांच्यावर अशा जर आपल्या महापुरुषावर जर काही बोलत असतील अवमानकारक, तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजेत. यासाठी आमच्या पक्षप्रमुखाचे सुद्धा आणि विधान भवनात आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी सुद्धा सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलं. तसंच आम्हाला सूचना आल्याच्या नंतर आम्ही बी तालुक्यावर शिवसेनेच्या वतीने निदर्शनं करून आम्ही अमित शहांचा निषेध नोंदविलेला आहे आणि प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना बी निवेदन दिलेलं आहे की या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी. एवढं आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदनाला एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.